एकेकाळी दोन वेळच्या अन्नासाठी संघर्ष करणारे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आयुष्य घडवणारे उद्योजक अशोक खाडे यांनी अपार चिकाटी, कष्ट आणि शिक्षणाच्या बळावर उद्योग विश्वात मोठं यश संपादन केले आहे. उद्योग व सामाजिक योगदानाची दखल घेत केंद्र सरकारने रविवारी त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर केला. या गौरवामुळे त्यांच्या मूळ गाव असलेले पेड येथे तसेच सांगली, तासगाव, मिरज परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अशोक खाडे यांचा जन्म 1955 साली सांगली जिल्ह्यातील पेड येथे एका सामान्य कुटुंबात झाला. बालपण अत्यंत गरिबीत आणि उपासमारीत गेले. वडिलांसोबत मुंबईत मोची कामात हातभार लावत त्यांनी कुटुंबाला आधार दिला. शिक्षणाचे महत्त्व ओळखून त्यांनी गावात, नंतर तासगाव आणि मुंबई येथे शिक्षण घेतले. मात्र आर्थिक अडचणीमुळे शिक्षण अर्धवट सोडून माझगाव डॉक येथे हँडीमन म्हणून काम सुरू केले. तेथेच त्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर ड्राफ्ट्समन, पुढे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी म्हणून काम केले. याच काळात त्यांना जर्मनीतील तांत्रिक प्रशिक्षणाचा मौल्यवान अनुभव मिळाला. उद्योगाचा स्पष्ट दृष्टिकोन समजून घेत 1993मध्ये दत्ता आणि सुरेश खाडे या भावांसह दास कंपनीची स्थापना केली. व्यवसायाच्या सुरुवातीच्या टप्प्यात अनेक अडचणींना सामना करत खाडे यांनी कंपनीला यशाच्या शिखरावर पोहोचवले. आज ही company ONGC, British Gas, Hyundai, L&T, Essar यांसारख्या नामांकित कंपन्यांसोबत कार्यरत असून सुमारे 500 कोटी रुपयांचा आर्थिक व्यवसाय करते. विशेष म्हणजे कंपनीद्वारे 45,000हून अधिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. मिरजचे आमदार सुरेश खाडे यांचे ते मोठे बंधू असून उद्योग व व्यापार क्षेत्रात कार्यरत राहतानाच त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. विविध सामाजिक संस्था, गरजू व्यक्ती आणि समाजोपयोगी उपक्रमांना त्यांनी वेळोवेळी मोठे सहकार्य केले आहे. उद्योगातील यशासोबतच सामाजिक योगदानाची दखल घेत केंद्र सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. उद्योगपती अशोक खाडे यांचा संघर्षातून शिखराकडे असणारा प्रवास तुम्हाला कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.